जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. गणेश जयंती तोंडावर येऊन ठेपलेली आहे आणि गणेश जयंतीला जी आपण घरोघरी पार्थिव गणेश मूर्तीची स्थापना करतो तर तो उत्सव पुढे 10 दिवस चालतो, ज्याला आपण सार्वजनिक गणेश उत्सव असं सुद्धा म्हणतो. या 10 दिवसांच्या कालावधीमध्ये गणपती बाप्पाचा असा एखादा मंत्र आहे का, स्तोत्र आहे का, किंवा असं काहीतरी एखादं सूक्त कवच काही आहे का की ज्यामुळे गणपतीची अधिकाधिक ऊर्जा किंवा शक्ती आपल्याला प्राप्त करता येईल, असा प्रश्न मला बऱ्याच वेळेला विचारण्यात आला होता. मागच्या वर्षी यावरती आपण सविस्तर व्हिडिओ बनवला होता, पण भानगड काय आहे, दरवर्षी चॅनलच्या सबस्क्रायबरमध्ये दर्शकांमध्ये लक्षणीय वाढ होत असते. त्यामुळे मागच्या वर्षीचं जे कंटेंट आपण टाकलं ते नवीन दर्शकांना माहीत नसतं. त्यामुळे तोच विषय थोड्याफार नवीन मीठ मसाल्यासहित सादर करणे हे गरजेचं. त्यामुळे म्हटलं चला या विषयावरती मागच्या वर्षी बोललोच होतो, यावर्षी पुन्हा नवा ताजा व्हिडिओ बनवूया. बऱ्याच वेळेला मला असं म्हणतात, <laughs> शिबिराचे लोकसुद्धा म्हणतात की सर तुम्ही फार शुद्ध बोलता आणि मध्ये एखादा वेगळा शब्द बोलता. त्याला कारण असं आहे, याला कारण आहे आमचा विदर्भीय सिंदखेड राजा पट्टा. आमच्या पट्ट्याचं वैशिष्ट्य असं आहे ना की आम्ही घरी बोलताना एकामेकांशी अगदी ग्रामीण बोली भाषेमध्ये बोलतो. म्हणजे यूट्यूबवरती मी किती जरी शुद्ध बोलत असलो तरी दैनंदिन माझी जी दररोजची बोलण्याची भाषा आहे ती अगदी सर्वसाधारण ग्रामीण बोली भाषा असते. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर सांगायचं झाल्यास, आता हे जे मी मगाशी एवढं बोललो हे मी माझ्या भाषेमध्ये बोलून दाखवतो, त्यानंतर गणपतीच्या सुक्ताकडे किंवा कवचाकडे किंवा त्याचं काय मंत्र आहे त्याकडे वळूया. बघा, आमच्या इकडे असं म्हणणार, आता हे गणपती बसायला फक्त 10 दिवस राहिले, 10 दिवसामध्ये एवढे कामं बाकी पडेल, घरदार धुवायचं राहिलं, समद करायचं राहिलं, तो गणपती बसवणं आला, तो मखर साफ करणं राहिला, आणि एवढं समद करून पोरायला इळाचा मार, काही कामधंदा राहत नाही, नुसते उंडरतेत पोरं आणि जाऊन ढोल बडवतेत, उंडरतेत आणि ढोल बडवतेत. घरी काही कामधंदा यायला आहे का नाही, का सदा ना कदा यायचं मळं गाडीला कुठं गणपतीच्या स्टेजवर. बापा घाबरू नका, रेग्युलर भाषा आहे, सिंदखेड राजा पट्ट्याची ही रेग्युलर भाषा आहे, त्यामुळे रेग्युलर आम्ही या भाषेमध्ये बोलतो. त्यामुळे असं होतं बऱ्याचदा शुद्ध बोलताना एखादा शब्द आमचा त्यामध्ये येऊन जातो, त्यामुळे कोणाला त्याचं वावगं वाटू नये. चला आता मूळ मुद्द्यावरती येतो. आता गणपतीच्या 10 दिवसांमध्ये कुठली सेवा करावी ह्या प्रश्नाचं उत्तर तर घेतच आहे, पण मी सांगतो गणपती बसल्यावर फक्त 10 दिवस न म्हणता 365 दिवस वर्षाचे आपण गणपतीची सेवा करण्यासाठी 2 जाज्वल असे स्तोत्र वापरू शकतो. पहिल्या स्तोत्राचं नाव आहे श्री गणपती स्तोत्र आणि दुसऱ्या स्तोत्राचं नाव आहे श्री गणेश अथर्वशीर्ष.
ही दोनही अतिशय जागृत आणि कलियुगामध्ये त्वरित प्रभाव देणारी स्तोत्र आहे. पहिले याच्याबद्दल माहिती घेऊया. पहिलं आहे ते म्हणजे गणपती स्तोत्र किंवा गणेश स्तोत्र. गणपती स्तोत्र मराठीमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. नमन माझे गौरीपुत्रा विनायका अशी त्याची सुरुवात आहे, जे श्रीधर कवींनी मराठीमध्ये पठण करण्यासाठी अनुवादित केलेलं आहे. आणि मूळ जो संस्कृत गणपती कवच आहे ते आहे प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम. तर आता यापैकी आपण कुठलं वापरावं? तर माझा आग्रह असा राहील, खरी ऊर्जा प्राप्त होण्यासाठी आपण मूळ जे संस्कृत आहे, जे नारद पुराणामध्ये अंतर्गत केलेलं आहे, स्वतः नारद ऋषींनी विरचित केलेलं आहे, ते मूळ संस्कृत स्तोत्रच आपण त्या ठिकाणी वापरावं. कसं वापरायचं आहे? तर दिवसातून आपण 3 वेळेला, 5 वेळेला, 7 वेळेला, 9 वेळेला किंवा 11 वेळेला या गणपती स्तोत्राचं पठण करू शकतो. आता कोणी करावं? जे विद्यार्थी दशेमध्ये असतील त्यांनी 11 वेळेला करावं, बुद्धीचा विकास होईल, गणेशाची कृपा होईल. जे संसारिक असतील, ज्यांना फारसा वेळ नसेल त्यांनी 5 वेळेला म्हटलं तरी सुद्धा चालणार आहे. आणि ज्यांना फारच गडबड असेल, बिझी शेड्यूल असेल, त्यांनी अगदी एकदा म्हटलं स्नान करून गणपतीच्या मूर्तीसमोर बसून तरी सुद्धा पुरेसं आहे. असं हे गणपती स्तोत्र. या गणपती स्तोत्राचा एकदा मी तुम्हाला पाठ सुद्धा करून दाखवतो. ओम प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तवासं स्मरे नित्यमायुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुंड च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतन् नामानि त्रिसन्ध्यं पठेन्नरः न च विघ्नं भयं तस्य सर्वसिद्धि करं प्रभुः. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपित गणपती स्तोत्रं षडपि मातफलं लभेत सवन सुवर्ण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणे च लिखित्वा यः समर्पयति तस्य विद्या भवे सर्वाः गणेशस्य प्रसादतः. इति श्री नारद पुराणे संकटनाशनं श्री गणपती स्तोत्रं संपूर्णम्. अशा पद्धतीनुसार हे गणपती स्तोत्र आहे. आता या ठिकाणी माझी स्पीड तुम्हाला भरपूर वाटली असेल, वेग भरपूर वाटला असेल, पण मी दररोजचं मुखोद्गत असल्यामुळे याच स्पीडने गणपतीची पूजा करताना म्हणतो, त्यामुळे मी ते ज्या स्पीडने मी घरी म्हणतो त्या स्पीडने तुम्हाला म्हणून दाखवलेलं आहे. पण जे नवीन असतील त्यांनी अगदी हळूवारपणे म्हटलं तरी काही हरकत नाही. ओम प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तवासं स्मरे नित्यः मायु कामार्थ सिद्धये. प्रथमं वक्रतुंड च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवं भालचन्द्रं च दशं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतान् नामानि त्रिसन्ध्यं योः पठेन्नरः न च विघ्नं भयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभोः. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेत गणपती स्तोत्रं षडभिमात फलं लभेत संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशय. अष्टेभ्यो ब्राह्मणेश्च लिखित्वा समर्पयेत तस्य विद्या भवेत् सर्वाः गणेशस्य प्रसादतः. इति श्री नारद पुराणे संकटनाशनं श्री गणपती स्तोत्रं संपूर्णम. मग तुम्ही हळूवार पद्धतीनुसार म्हणा, छंदामध्ये म्हणा की स्पीडमध्ये म्हणा, काही फरक पडत नाही. मुळात गणपतीच्या 12 नावांचा उल्लेख या गणपती स्तोत्रामध्ये आलेला आहे. आणि या ठिकाणी नारद ऋषी सांगतात की ही जी 12 नावं आहेत किंवा हे गणपती स्तोत्र आहे, हे जर तुम्ही कागदावरती लिहून 8 ब्राह्मणांना दान दिलं तर तुम्हाला पुण्य मिळतं. आता या ठिकाणी ब्राह्मण शब्दाचा अर्थ जानवधारी किंवा सोवळं नेसलेला पुरोहित असा न घेता जे कोणी ब्रह्म जाणून घेणारे असतील, म्हणजे जे भाविक असतील, जे सज्जन असतील असा त्याचा अर्थ घ्यावा. म्हणजे जातीने ब्राह्मण नसला तरी चालेल, पण गणपतीला मानणारा असावा. अशा कुठल्याही 8 भक्तांना तुम्ही हे गणपती स्तोत्र लाल रंगाच्या शाईने पांढऱ्या कागदावरती स्वतःच्या हाताने लिहून दान देऊ शकता. त्याचं विशेष पुण्य मानण्यात आलेलं आहे. याबरोबर दररोज तुम्ही याचा पाठ करावाच करावा. दररोज 365 दिवस होत नसेल तर गणपती बाप्पा विराजमान झाल्याच्या सार्वजनिक गणेश उत्सवाच्या 10 दिवसांमध्ये तर करावाच करावा. आता दुसरं जे स्तोत्र आहे ते आहे गणेश अथर्व शीर्ष, जे अतिशय ऊर्जाकारी, प्रचंड जागृत आणि प्रत्यक्ष गणपती स्वरूप आहे. आता याची एवढी मी स्तुती का करत आहे, कारण असं की गणपती बाप्पाची जी सोंड आहे किंवा गणपती बाप्पाचा जो गजमुख चेहरा आहे, हत्तीचा चेहरा आहे, हा हत्तीचा चेहरा आणि त्याची सोंड हेच मुळामध्ये ओंकाराचं प्रतीक आहे. ओंकारामधील अकार, मकार, उकार आणि अनुस्वार अशा या 3.5 मात्रांचं प्रतीक प्रणवाचं स्वरूप म्हणजे गणपतीचं मुख आहे. आणि याच गणपतीच्या मुखाचं समग्र वर्णन करणारं स्तोत्र म्हणजे गणेश अथर्व शीर्ष. गणेश अथर्व शीर्ष या शब्दाचा अर्थ काय, आपण तोही लक्षात घेतला पाहिजे. बघा, अथर्व आणि शीर्ष, शीर्ष म्हणजे डोकं, शीर्ष म्हणजे डोकं आणि अथर्व म्हणजे डोक्याला जे स्थिरता देतं, डोकं विचलित होऊ देत नाही असं कवच किंवा असं स्तोत्र. म्हणजेच काय, डोक्याला शांतता देणारं, डोक्याला स्थिर ठेवणारं, बुद्धीला चालना देणारं, बुद्धी एकाग्र करणारं असं स्तोत्र म्हणजे गणेश अथर्व शीर्ष, ज्यामध्ये गणपती बाप्पाचं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आवाहन आणि स्तुती सुद्धा आहे, गणपतीचं बीज सुद्धा आहे. आता ह्या गणेश अथर्व शीर्षाचा पाठ अतिशय सुलभ आणि सुंदर आहे, पण नेमकी एक धोका असा आहे की गणेश अथर्वशीर्षाचं पठण होत असताना शब्दांच्या चुकीला माफी नाही. कारण संस्कृत भाषेमध्ये जर एक किंवा दोन अनुस्वार जरी चुकत असतील किंवा उच्चारण चुकत असेल तर संपूर्ण स्तोत्राचा अर्थ बदलतो आणि त्याचा परिणाम वाईट भोगावा लागू शकतो. त्यामुळे गणेश अथर्वशीर्ष असो, पुरुष सूक्त असो, स्त्री सूक्त असो, दुर्गा सप्तशती महाग्रंथ असो, अशा क्लिष्ट ग्रंथांचं, मंत्रांचं आणि स्तोत्रांचं पठण व्यवस्थितपणे उच्चारण समजून घेऊन मुखोद्गत करूनच करायला पाहिजे. किंवा तुम्ही गणेश अथर्वशीर्षाचा मराठीतील अनुवाद सुद्धा वाचू शकता, तो तर अगदी सोपा आहे. आता हे जे गणेश अथर्वशीर्ष आहे याचं दुसरं वैशिष्ट्य किंवा त्याचा म्हणताना घ्यायची खबरदारी ती अशी की शांतिपाठ केल्याशिवाय गणेश अथर्वशीर्ष म्हणू नये. शांतिपाठ यासाठी की गणेश अथर्वशीर्षाचं पठण सुरू होत असताना प्रचंड प्रमाणावरती ऊर्जा निर्माण होते, उष्णता निर्माण होते. या उष्णतेचा त्रास स्त्री किंवा पुरुष यांच्या गुप्तांगाला होऊ नये. आता तुम्ही म्हणाल काय शब्द वापरता, पण धर्मशास्त्राने तेच सांगितलंय. स्त्रीच्या ओटीपोटीमध्ये आणि पुरुषाच्या लघवीच्या जागेला, लिंगाला उन्हाळी लागल्यासारखा त्रास होऊ शकतो जर शांतिपाठ व्यवस्थित होत नसेल तर. त्यामुळे शांतिपाठ पहिले करणं गरजेचं आहे. तर आता आपण सुरुवातीला शांतिपाठ म्हणूया आणि त्यानंतर गणेश अथर्वशीर्षाचं पठण सुद्धा मी तुम्हाला करून दाखवत आहे. बरं, हे गणेश अथर्वशीर्ष म्हणायचं कसं तेही सांगतो. गणपतीचा अभिषेक करताना तुम्ही याला म्हणावं. गणपतीचा अभिषेक करायचा नसेल तर गणपतीची पूजा करताना म्हणजे गणपतीला हळद कुंकू अर्पण करणे, गुलाल अर्पण करणे, दुर्वा अर्पण करणे, गणपतीला हार घालणे, मोदकांचा नैवेद्य दाखवणे किंवा इतर काय तुमचे उपचार असतील, दिवा अगरबत्ती करणे, हे सर्व सुरू असताना तुम्ही गणेश अथर्वशीर्ष अखंडितपणे म्हणू शकता. फार मोठ्या प्रमाणावरती तुमच्या गणेश मूर्तीवरती गणेश तत्वाचं ऊर्जा खेचली जाईल, म्हणजे मूर्तीमध्ये त्या ठिकाणी ऊर्जा संग्रहित होईल. आता कितीदा पठण करायचं आहे तर तुम्ही 11 वेळेला करू शकता, शक्य नसेल तर 9 वेळेला, 7 वेळेला, 5 वेळेला, 3 वेळेला किंवा एकदा, विषम संख्येमध्ये कितीदाही करा. कमीत कमी एकदा, जास्तीत जास्त 11 वेळेला, तुमच्या याच्यावरती ते अवलंबून आहे. माझ्या परिचयाचे एक गणेश भक्त आहे जे स्वतः पुरोहित आहे, त्यांची आणि माझी मैत्री आहे. ते गणपती बसल्याच्या 10 दिवसांमध्ये दररोज 101 वेळेला गणेश अथर्वशीर्षाचं पठण करतात. रोज 101 वेळेला ते करतातच करतात आणि त्यांना प्रत्यक्ष स्वप्नामध्ये गणपती बाप्पांचं दर्शनही घडतं, त्यांचे संकेतही मिळतात, काही चांगल्या वाईट घटनांचे त्यांना आधी आभाससुद्धा होतात. ही सर्व त्या गणेश अथर्वशीर्षाची लीला आहे. चला, भरपूर सांगून झालं. मग तुम्ही एकदा करा, 11 वेळेला करा, शक्य असेल तेवढ्या वेळेला करू शकता. आणि गणपती बसल्यावर 10 दिवस तर करावंच करावं, पण दररोज सुद्धा तुम्ही सकाळी गणपतीची किंवा देवघराची पूजा करताना गणेश अथर्वशीर्ष म्हणावं, एवढं ते सुंदर स्तोत्र आहे.
परंतु खबरदारी नंबर 1, शांतीपाठ सुरुवातीला म्हणावा. नंबर 2, उच्चारण चुकता कामा नये. आणि जर चुकत असेल तर मग साधं गणपती स्तोत्रच म्हणावं, त्याचेही उच्चार चुकत असतील, कारण सर्वच जण काही शाळा शिकलेले नसतात. आपल्या चॅनलचे अनेक दर्शक असे आहे की जे बिचारे शाळेमध्येच कधी गेले नाहीत, त्यांनी साधा मराठीतील अनुवाद वाचला तरी सुद्धा चालतो. आणि ज्यांना ह्याच्यापैकी काहीच जमणार नाही त्यांनी काय करावं हे सांगतो बरं का, पण व्हिडिओच्या शेवटी. चला आता गणेश अथर्वशीर्ष ऐकूया. शांतीपाठ घ्यायचा आहे. ओम स्वस्ति न इंद्रो रुद्रश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. याला शांतीपाठही म्हणतात, स्वास्ति वाचन सुद्धा म्हणतात. यानंतर गणेश अथर्वशीर्ष सुरू करावं. ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वखल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वमाम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानोचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरोत्तात् अवदक्षिणत्तात् अवचोद्वारतात् अवोधरुत्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मय स्वं चिन्मयः त्वमानन्दमय स्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्दत्रियोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वजगदितं तत्त्वजायते सर्वजगदितं तत्त्वस्तिष्ठति सर्वजगदितं त्वयि लमेष्यति सर्वजगदितं त्वया प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नवचत्वारकवागपदानि त्वं वस्त्रत्रयातीतः त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वं योगिनो ध्यायति नित्यं. त्वं ब्रह्मा स्वं विष्णु स्वं रुद्रस्वम् इन्द्रस्वम् अग्निस्वं वायुस्वं सूर्यस्वं चन्द्रमा स्वं ब्रह्म भूर्भुवः गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादितरं तरम् अनुस्वारपरन्तरः अन्धेरदूरसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपं गकारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारशान्तरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं सहिता सन्देः सैषा गणकविद्या गणकृषिः निःसृत गायत्री छन्दः. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशकोशमधारिणीं मृदं च वरदं हस्ते बिभ्राण मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम्.
आविर्भूतं च सृष्ट्रात् प्रकृतिः पुरुषात् परम् एवं ध्यायते नित्यं स योगी योगिनावरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमो प्रथमपतये नमस्तेस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः. ओम श्री गणपती चरणार्पणमस्तु. अशा पद्धतीनुसार गणेश अथर्व शीर्षाचा पाठ तुम्ही करावा. आता या ठिकाणी तुम्ही जर हे गणेश अथर्व शीर्ष व्यवस्थित ऐकलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की बरेचसे शब्द अतिशय क्लिष्ट आहे, जोड आहे आणि अखंड आहे, ज्यांची संधी आणि फोड करणं <coughs> निरक्षर असतील किंवा ज्यांना संस्कृत धड वाचता येत नसेल अशांना कठीण आहे. अशांनी मग गणेश अथर्व शीर्ष किंवा गणपती स्तोत्र दोघांनाही सोडून द्यावं. सरळ 108 मण्याची अशी रुद्राक्षाची माळ घ्यावी किंवा तुळशीची माळ घ्यावी किंवा तुम्हाला जी आवडते ती कुठलीही लाल मण्याची माळ घ्यावी, कुठलीही माळ चालेल. आणि त्या माळेवरती ओम गणेशाय नमः किंवा ओम महागणाधिपतये नमः किंवा ओम सिद्धिविनायकाय नमः किंवा ओम गं गणपतये नमः या चारपैकी कुठल्याही एका मंत्राचा जाप करावा. यापैकी ओम गं गणपतये नमः हा मंत्र गणक ऋषींनी स्वतः तयार केलेला असल्यामुळे, त्यामध्ये गणपती बाप्पाचं बीज असल्यामुळे तो अतिशय जागृत आहे. परंतु ज्यांना गण बीज म्हणायला जमत नसेल त्यांनी त्या ठिकाणी ओम गणपतये नमः असा मंत्र केला किंवा सिद्धिविनायकाय नमः तरी सुद्धा चालणार आहे. आता बरेच जण विचारतात की गणपतीच्या मंत्रापैकी जो ओम गं गणपतये नमः आहे, गच्या डोक्यावरती टिंब आहे, मग त्याचा उच्चार गम करायचा की गण करायचा? तर बघा, ज्यांची त्यांची गुरुकुलाची परंपरा असते. काही जण त्याचा उच्चार गकारयुक्त करतात, काही जण नकारयुक्त करतात, काही जण मकारयुक्त करतात. म्हणजे गकारयुक्त म्हणजे ओम गं गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. म्हणजे तिथे शेवटी थोडासा ग लांबवला जाईल, म लांबवला जाईल किंवा न लांबवल्या जाईल. तर माझी जी काही गुरुकुल परंपरा आहे परमपूज्य स्वामी सुभाषचंद्र सरस्वती महाराज यांची, त्यांच्या मुखातून मी जे बीज मंत्र ऐकले आहे, तर आमची परंपरा त्या ठिकाणी मकारयुक्त आहे. म्हणजे आम्ही त्यामध्ये शेवटी म लावतो. परंतु असं आहे, गणपतीचा मंत्र म्हणताना त्यामध्ये म न लावता न लावावा, म्हणजे त्या ठिकाणी नकारयुक्त गणचा उच्चार करावा. म्हणजे गण, ग आणि न, न त्या ठिकाणी नचा पाय लंगडा, म्हणजे तो उच्चार कसा येईल, गण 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 गण. त्याला गम किंवा गंग असं म्हणू नये, गण म्हणावं, न लावावं.
तर आजचा व्हिडिओ नक्कीच तुमच्या उपयोगाचा असेल अशी आशा व्यक्त करतो. बरं, काही जण म्हणतात गणपतीचा मंत्र म्हणायचा असणारा व्यक्ती जर मांसाहारी असला तर चालतो का? या प्रश्नाचं उत्तरही देऊन टाकतो. बघा, गणपती देवता अतिसात्विक आहे, तिला मांसाहार चालत नाही. परंतु जे मांसाहार करणारे व्यक्ती असतील त्यांनी जर आंघोळ करून स्वच्छ धुतलेले कपडे घातलेले असतील आणि देवाची पूजा करतानाच ते गणेश अथर्व शीर्ष किंवा गणपतीचा मंत्र किंवा गणेश स्तोत्र याचा पाठ करणार असतील आणि नंतर दुपारी किंवा संध्याकाळी मांसाहार करणार असतील, जेव्हा त्यांच्या गणपतीच्या मूर्तीशी किंवा पूजेशी संबंध येत नाही त्याला कसलीही हरकत नाही. बरेच जण माझ्यावरती टीका करतात की सर तुम्ही सरळ मांसाहाऱ्यांना सर्वच करा म्हणता. मग मला म्हणायचं आहे, गणपती हा सर्वात जास्त उत्सव साजरा होतो तो म्हणजे कोकणामध्ये. आज कोकणामध्ये गणपती बाप्पाला आणि गौराई माता बसली की गौराईला मांसाहाराचा नैवेद्य कित्येक घराण्यांमध्ये दाखवण्याची पद्धत आहे. आपण त्यांना चुकीचं म्हणू शकतो का? चाल बदलला, रीत बदलली, शिव बदलली, सरहद्द बदलली, गाव बदललं की रीत बदलते. त्यामुळे गणपतीची सेवा करण्याचा अधिकार सूर, नर आणि असुर सर्वांनाच आहे. त्यामुळे शाकाहारी आणि मांसाहारी दोघांना सुद्धा आहे. मी या मताला मानतो. बाकी ज्यांना टीका करायची त्यांनी लखलाप, मी कोणाच्या टीकेची चिंता करत नाही. माझा गणपती बाप्पा सर्व बघतो. आणि त्यातल्या त्यात तर मला विशेष सांगायला आवडतं, आम्ही उजव्या सोंडेच्या गणपतीचे उपासक आहोत. माझ्या घरामध्ये मोठी पाषाणाची गणपतीची मूर्ती आहे जी उजव्या सोंडेची आहे. पितळेचा छोटा गणपती सुद्धा उजव्या सोंडेचा आहे. आणि आम्ही जो पार्थिव गणेश मातीचा स्थापन करतो तोही उजव्या सोंडेचाच असतो. आणि जो गणपती माझा गौराईसोबत उभा राहतो, गौरी महालक्ष्मीसोबत उभा राहतो, तोही उजव्या सोंडेचा असतो. म्हणजे तब्बल 4-4 गणपतीच्या उजव्या सोंडेच्याच मूर्तीचं पूजन मी करतो. त्यामुळे गणपती बाप्पाची पूजा कशी करावी, काय करावी हे मला इतरांपेक्षा थोडं बरं कळतं. जास्त नाही म्हणणार, थोडं बरं कळतं. व्हिडिओ आवडलेला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच निरनिराळ्या आणि चांगल्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.